संजयनगरमधील स्फूर्ती सोसायटीत घडली. झोपेत असलेल्या सविता कोळेकर यांच्यावर भटक्या कुत्र्यांनी घरात घुसून हल्ला केल्याच्या घटनेचे अखेर महानगरपालिका प्रशासन जागं झालं आहे. सोमवारी महापालिकेचे आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे यांनी घटनास्थळी जाऊन सविता कोळेकर यांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. या घटनेची गंभीर दखल घेण्यात आली असून कोळेकर यांच्यावर होणारे सर्व उपचार, इंजेक्शन आणि औषधे महापालिकेच्या वतीने मोफत दिली जातील अशी हमी त्यांनी यावेळी दिली. त्यांनी यावेळी संजयनगर आणि परिसरातील मोकाट कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करण्यासाठी विशेष मोहीम सुरू केल्याचेही जाहीर केले. लवकरच या परिसरात मोकाट कुत्र्यांपासून नागरिकांची सुटका केली जाईल असे त्यांनी ठामपणे सांगितले. यावेळी वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अतुल आठवले, मुकादम अमोल घुगणे व सामाजिक कार्यकर्ते संजय कांबळे उपस्थित होते. कांबळे यांनी प्रभाग अकरा मधील कुत्र्यांचा बंदोबस्त न झाल्यास तीव्र आंदोलन छेडू असा स्पष्ट इशारा दिला. या घटनेमुळे परिसरात भीतीचं आणि संतापाचं वातावरण निर्माण झालं असून महापालिकेने आता तरी झोपेतून जागं व्हावं अशी मागणी संजय कांबळे व नागरिकांकडून होत आहे.
मी डॉक्टर रवींद्र ताटे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. काल आम्हाला स्फूर्ती चौक स्फूर्ती एरिया स्फूर्ती चौक एरियामध्ये सविता कोळेकर नावाच्या एका महिलेला कुत्रं चावल्याबाबतची तक्रार काल आम्हाला सामाजिक कार्यकर्ते संजय कांबळे साहेबांनी आम्हाला दिली. तात्काळ आम्ही याबाबतची दखल घेऊन त्या सिव्हिलला गेल्यानंतर महापालिका प्रशासनामार्फत या ठिकाणी जे कुत्रं चावलं आहे ती पकडण्याची तात्काळ मोहीम माननीय आयुक्त तथा तथा अतिरिक्त आयुक्त तथा सहाय्यक उपायुक्त मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तात्काळ इथं या ठिकाणी आलो. या ठिकाणी सविता कोळेकरांची आम्ही या ठिकाणी विचारपूस केली, त्यांना कुठं कुत्रं चावलंय आणि पुढचे जे काही इंजेक्शन्स असतील ते इंजेक्शन्स महापालिका प्रशासनामार्फत आम्ही त्यांना देण्याची व्यवस्था करत आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी जेवढी काही कुत्री असेल किंवा जे कुत्रं त्यांना चावलेलं आहे ते कुत्रं तात्काळ आम्ही पकडण्याची मोहीम आता सुरू करतोय. पुढच्या काही दिवसामध्ये सुद्धा या भागामध्ये जेवढी काही कुत्री असतील जे जे त्रासदायक असतील तर त्यांना तात्काळ पकडण्याची मोहीम महापालिका प्रशासनाबाबत घेत आहोत. महापालिका प्रशासन याबाबत सक्रिय आहे आणि आता कारवाई आमची चालू आहे. धन्यवाद.
आज संजय नगर या ठिकाणी स्फूर्ती सोसायटी या ठिकाणी सविता कोळेकर यांना काल संध्याकाळी जे कुत्रं चावलं होतं, कुत्रं चावून रक्तबंबाळ केलं होतं, त्यांना बघण्यासाठी सांगली महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी तसेच एस I Athawale साहेब आणि महापालिकेच्या डॉग व्हॅनचं प्रशासन सर्व सर्व या ठिकाणी आलेले आहे. त्या महिलांना काल कुत्र्याने चावून दोन तीन ठिकाणी बाईट करून रक्तबंबाळ केलं होतं, त्यांना सिव्हिलमध्ये काल उपचार घेतलेले आहे. तसेच आता या आरोग्य अधिकारी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे या भागातील सर्व कुत्री कुत्र्यांचा बंदोबस्त करू, तसेच पुढील उपचार या ताईंना सर्व मोफत देण्यात येणार आहे. माझी एक प्रशासनाला अशी विनंती आहे की आम्ही वारंवार तुम्हाला सांगतोय कुत्र्यांचा बंदोबस्त करा, पण आम्ही ज्यावेळी जागा होतोय त्यावेळी तुम्ही कुत्र्याचा बंदोबस्त करता, हे चुकीचं आहे. तुम्हाला राग येऊ दे दोन मिनिटं, कुत्र्यांचा बंदोबस्त करा. लहान बाळ सुद्धा आहे, काल त्या लहान बाळाला चावता चावता तिथनं येऊन कुत्रं या महिलेला चावलेलं आहे. तर तात्काळ आम्ही काल इशारा दिला की महानगरपालिकेत जाऊन महापालिका प्रशासन म्हणून आयुक्त यांच्या केबिनवर तुमच्या सर्वांच्या केबिनमध्ये कुत्री सोडतो, त्यावेळी तुम्ही प्रशासन हडबडून जागं होते. असं न होता जे महापालिका क्षेत्रातले ज्या कुत्र्यांचा बंदोबस्त करायचा त्या कुत्र्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा. ज्यापासून लहान लहान मुलं लहान लहान मुलं काही वर्षापूर्वी नऊ नंबर वार्डामध्ये असाच मोठा प्रकार घडला आणि लहान मुलाचा जीव गमावला लागला. या घटना घडू नये यासाठी तुम्ही तात्काळ त्याच्यावर कारवाई करा आणि महानगरपालिका क्षेत्रातले असेल, वार्ड क्रमांक अकरातले असतील, सर्व कुत्री पकडण्याची मोहीम राबवा आणि कुत्र्यांचा बंदोबस्त लवकरात लवकर करा. तसेच या महिलांवर जे जे उपचार करायचे ते सगळे मोफत करा आणि जो खर्च आहे तो पूर्ण महापालिकेने उचलावा अशी मी महापालिका प्रशासनाला विनंती करतो. आणि महापालिका महापालिका क्षेत्रातले असू ते संजयनगरमध्ये सर्व कुत्री पकडण्यात यावी एवढे.